पुणे येथे बजरंग सोनोने यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात राष्ट्रीय अध्यक्ष शरद चंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजल्याच्या दरम्यान राष्ट्रवादी भवन पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये बजरंग सोनवणे यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील जिल्हाध्यक्ष तथा बीड विधानसभेचे आमदार संदीप सागर यांची उपस्थिती होती आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाचे सर्व माजी आमचे आमदार वेळ जास्त झालाय पण आम्ही जास्त घेणार नाही सर्व जणांचं एखाद्याचं नाव राहिले किंवा सर्व जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व पदाधिकारी सर्व सेटचे सर्व प्रमुख आणि सोबत आलेले सर्व राष्ट्रवादी मध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले सर्व माझे तरुण तरफदार सर्व सहकारी आणि सर्व मीडिया <दिणा> सर मी आज आपल्या साक्षीनं आज आपल्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस सर्व चंद्रजी पवार या पक्षामध्ये प्रवेश करत आहे तसं मी राष्ट्रवादी काँग्रेस मध्येच होतो आज माझं भाग्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षात प्रवेश करत आहे जास्त काही सांगणार नाही पण ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली तेव्हाचा तालुकाध्यक्ष मी होतो बऱ्याच जणांना माहीत नसल बऱ्याच जणांना आमच्या हिस्ट्री लावताना भाजप बरोबर मी आलो असंही लागू शकते पण मी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेचा तालुकाध्यक्ष होतो राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या विचाराबरोबर काम केलं मला बाकी दुसरं जास्त काही न सांगता एकच सांगायचंय की आपण जो मला संधी देता पक्षामध्ये घेऊन ते तुमचं खरोखरच मन मोठं म्हणावं लागेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केस तालुक्यातील बीड जिल्ह्यातील सर्व तमाम माझे कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सोबत आहेत मला एकच विनंती अशी करायची की मागील काळापासून माझ्या कार्यकर्त्यांनी बैठक पण आठ दहा दिवसापूर्वी घेतली बऱ्याच दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पवार म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम आणि त्यांनी बैठक बोलवली त्या बैठकीला सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की आपण बाकी राजकारणात आपल्याला काम करत असताना जो पेस पाहिजे तो पेस मिळत नाही जो आपला सन्मान पाहिजे तो सन्मान मिळत नाही या सन्मानाच्या दृष्टिकोनातून या कार्यकर्त्यांची तळमळ होत होती मी बीड जिल्ह्यातील पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी मला मतदान केलं त्यांचा सन्मान आणि स्वाभिमान राखण्यासाठी आज मी तुमच्या सोबत मला तत्कालीन ज्यावेळेस सहा विधानसभेचे प्रमुख बीड जिल्ह्यात होते त्यांच्याशी चर्चा करून बहुमतानं आदरणीय निरीक्षक यांच्या सर्वांच्या सूचनेनं आपण मला देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी मागच्या वेळेस लोकसभेची उमेदवारी देऊन माझ्यावर खूप मोठा एक अनंत असा आशीर्वाद मला तुम्ही दिलेला त्या आशीर्वादातून मला आयुष्यावर मी तुमच्या सभेत राहील आणि मी एकच सांगेल आज काही जास्त बोलत नाही आज फक्त एवढंच बोलणार आहे की साहेब मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही तुम्ही पत्रकार मला विचारतात काय कंडिशन आहे मीडिया सर्व सोबत आहे बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे काय लोकसभा आहे मी म्हणलं मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे तिथं आमचा उमेदवार वाढवले मला काय तिला उभारता येत साठी काम करता येत मी उमेदवार विचारते त्याच्यामुळे तिथं विधानसभेचा विषय नाही आणि लोकसभेचा विषय जो आहे तो लोकसभेच्या बाबतीत मी माझी कुठलीही इच्छा किंवा आठ तुमच्या पुढे टाकली नाही साहेब जे काही तुम्ही काम सांगाल या पक्षामध्ये तुम्ही सांगायचं या पक्षातील या माणसाला आम्ही उमेदवारी दिली त्याचा आम्ही काम करू आणि प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेसजी पवार साहेब या पक्षाचाच खासदार होणार असे छाती ठोकपणे सांगतो आणि तिथले टीम जे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील सर्व सिनियर मोस्ट सर्व काम करणारे मंडळी पण जिल्ह्यात खूप प्रेम करणारे माणसं सर आज सर्व वेळ असताना आपण सर्वजण एकत्रित आशीर्वाद देत आहे ताकद देत आहे माझ्या सारख्या कार्यकर्त्याला सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून जेवढा आशीर्वाद मिळतोय त्या आशीर्वादाच्या जोरावर मला फक्त काम करण्याची संधी द्या पक्षामध्ये तुम्ही जे सांगा ती जिम्मेदारी घेईल राजकीय दृष्ट्या कुठल्या उमेदवाराला तुम्ही संधी द्याल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करून महाराष्ट्रातून बीड जिल्ह्यातला खासदार भारत देशाच्या संसदेमध्ये शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार याच्यात कुठली शंका नाही मला काही पत्रकारांनी विचारलं जाईल आता येताना माझ्यावर होते तुम्ही काही इच्छा प्रकट केली म्हणून माझी काही इच्छा नाही चंद्रजी पवार साहेब आमचे प्रांत साहेब हेच आमचं सर्व काही आहे सगळ्या गोष्टीतून आपल्या सर्वांना एक विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना आम्ही भाषणे केले आमचं ऐकलं मी भागत नाही तर तुम्ही सर्वांनी सुध्या कन्वण मानानं आपण सगळ्यांनी ताकद लावून आपल्या मतदारसंघामध्ये खूप खूप मोठे मोठे प्रोग होणार साहेब कुणाला दाब दिला जाईल कुणाला काय देईल मी पण नोटरीचे बारे म्हणून लोक म्हणतात नोटरीचे बऱ्यायण होता आता मतदार नोटरीचेबल आहे साहेब आईन घाबरज नाही घाबर नाही जे फक्त उत्तर देत आणि घाबरू जर विषय असता तर मी आधी शेत कोणासोबत साहेब सोबत प्रोसेस केलं असता घाबरणं हा विषय नाही त्यांना त्यांच्यात आहे की आमच्यात नाही त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा आशीर्वाद हीच आमची खरी ऊर्जा आहे मी एकच सांगाल या काळामध्ये ज्याने ज्याने जे जे कर्म केले त्या कर्मातून त्यांना त्यांची त्यांची सद्बुद्धी परमेश्वर पण आपल्या बीड जिल्ह्यातून आपल्याला आताच्या निवडणूक म्हणजे आपल्याला खासदार निवडून आणायचं आहे आणि खासदार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे उभारायचंय बोलाय सारखे बरोबर इच्छा मी काय सांगितलं की मी बोलतो भाषणात सांगितलं की माझी इच्छा काय आहे तर माझी इच्छा एकच आहे की माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे याच्यासाठी मला काम करायचंय माझी काय भाषणातून बोलू नाही चांगले हातवारी करून नाही मला भाषण येत नाही पण मला वा करायचंय करण्यासाठी साहेब येडेश्वरी कारखान्याची स्थापना केली येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला बीड जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक भाव पहिली या सतराशे मला माहित नाही पण माझा सर्वाधिक भाव आहे आणि सर्व लोकांना पंधरा दिवसाला पेमेंट करतो त्याच्यात मला काय कोण आता कारखान्याचा विधान काय होईल काय होईल हा भाव वागला पण आजच्या परिस्थिती मी सगळ्या गोष्टीतून चांगल्या पद्धतीने याच्यातून माझ्या शेतकऱ्यांचं

मला वाटतं बीड जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होते त्याचा एक नंबरचा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर घेतला पन्नास हजार लोक जमले असतील तुम्ही मला मला लोक जमते मत कुठे आता त्याचं उत्तर या निवडणुकीत काय काय कारण होते कोण कुठे आमच्या जिल्ह्याची परंपरा थोडी वेगळी वेगळी आहे पण आताच्या परंपरेत त्या अध्यक्षाच्या नेतृत्वात नक्कीच जमलं काम केलं आणि मी सर्व मीडियाच्या समोर साक्षीनं सांगायचे मला मी मग सांगितलं की सर्व सहा विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख एकत्र येऊन आणि आदरणीय गोरे साहेब एकत्र येऊन सात लोकांच्या कमिटीत बहुमतानं मला मागच्या वेळेस निवडणुकीचं त्याच्यामुळे निवडणुकीच्या श्रेय मागच्या वेळेस आदरणीय पवार साहेबांना आहे कुणालाही तर जात नाही त्याच्यामुळे मला तिकीट दिप्त असं कुणी म्हणायची कृपा एखाद्या नेत्यानं म्हणजे उगाच काळजी करू नका माझी त्याच्यामुळे मला तिकीट दिलं असं कुणी म्हणू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे तिकीट त्याचं कारण आहे की मला ते म्हणलं जाईल त्याच्यामुळे मी सांगतो की आदरणे पवार साहेबांना तिकीट दिलं निर्पक्ष आदरणीय मोरे साहेब साहेब त्याच्यामध्ये सर्वात जर कुणी घेतलं असेल तर आदरणीय संदीप क्षीरसागर यांनी घेतला आणि आज निवडणुकीमध्ये काम करून घोषणा देऊन त्याचं कार्यकर्ता म्हणून काम करण्याची दानच त्याच्यात आहे तोच कारण आव्हान असं म्हणतो त्याच्या संदीप भैया त्याचे आशीर्वाद नेते झाले आणि संदीप सुद्धा खूप कौतुकास्पद काम आहे याच्यानंतर आपण सर्वजण जे आदेश घ्या तो आदेश आम्हाला मान्य असेल तर मेडिया आणि सर्व आमची स्वसापर्यंत जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या सोबत राहील याच्यात कुठलीही शंका नाही आमच्या कार्यकर्त्यांना राजकारण करताना तेच पाहिजे होता आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आम्हाच्यावर अन्याय होतो किंवा आम्हाला काम करता येत नाही याच्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आलो आणि तुमच्या आशीर्वादात तुमच्या सोबतच होतो तुमच्या सोबतच राहील एवढा शब्द देतो मला प्रवेश दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं आभार मानतो मयूरभाई तुम्ही पण प्रदेशाचे अध्यक्ष आहात तुमचं नाव नाही घेतलं तर पण आमच्या आणि सर्वांच कौतुक घर करणार माझ्या आशीर्वादावर पहिल्या दिवसापासून सर्व टीम आहेत सुंदरताई आहे सर्व प्रत्येक म्हणलं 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 साहेब तुम्ही जे द्याल तो आदेश काय सांगाल का ते आम्हाला काही अडचण नाही तुम्ही काय म्हणाल आमच्याविषयी आणू नका आम्ही शंभर टक्के तुमच्या तुम्ही सांगितले त्या देशाचं पालन करू